ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी मुलांना आधी न कळल्यामुळं आणि मग नंतर एखादा गुन्हा उघडकीस आल्यानंतर आपल्या मुलाचा त्याच्यामध्ये सहभाग आहे हे जेव्हा कळतं तेव्हा पालक शॉकमध्ये जातात. आणि पालक शॉकमध्ये गेल्यानंतर काय होतं की अं, पालकांचा हा प्रश्न पडतो की आमचा मुलगा हे करूच शकत नाही. त्यांना जेव्हा कळतं की हे पॅरलली त्यांचा मुलगा मोबाईलच्या माध्यमातून गुन्हेगारांच्या संपर्कात आला होता आणि त्यांना कळलं पण नाही की हा मुलगा कंटिन्युअसली त्या टचमध्ये होता आणि त्यामुळे तो ओढला गेलेला आहे. जेव्हा त्याचे रिपरकशन त्यांना कळतात तेव्हा तो मुलगा, मुलग्याचे आई वडील, शिक्षक, संबंधित असणारं सोशल स्ट्रक्चर, संपूर्ण सोशल स्ट्रक्चर हे खराब होतं, डिस्टर्ब होतं. आम्ही बघितलेलं आहे हतबलता त्यांच्या नातेवाईकांची की दहावी बारावीमध्ये अगदी नाईन्टी पर्सेंट मुलाला मुलाला मिळालेला, स्पोर्ट्समध्ये टॉपला असलेला मुलगा या मार्गाला लागतो तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की आम्ही केलेले संस्कार, आम्ही केलेली त्यांच्यावरती जी काही शिस्त होती त्याचं एकदम अचानक अशा गोष्टी झाल्या कशा?